आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्य सरकारने अकृषक NA कर रद्द करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेत अधिसूचना जारी केली आहे. या निर्णयामुळे गृहनिर्माण संस्था आणि बांधकाम क्षेत्राला मोठा दिलासा मिळणार आहे. नव्या नियमानुसार कृषी जमीन अकृषक करताना स्वतंत्र NA परवानगी घेण्याची अट रद्द करण्यात आली आहे. नगररचना विभाग किंवा स्थानिक नियोजन प्राधिकरणाने दिलेली बांधकाम नकाशा मंजुरी हीच आता अकृषक परवानगी मानली जाणार आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडून वेगळी परवानगी घेण्याची गरज राहणार नाही. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेत या संदर्भात सुधारणा करून राजपत्र प्रसिद्ध करण्यात आले आहे. यापूर्वी नागरिकांना नियोजन प्राधिकरणाची मंजुरी मिळाल्यानंतरही जिल्हाधिकाऱ्यांकडे अकृषक परवानगीसाठी फेऱ्या माराव्या लागत होत्या. आता विकास आराखड्यानुसार जमीन वापर कायदेशीर असल्यास नियोजन प्राधिकरणाची परवानगी पुरेशी ठरणार आहे. बँकांकडून कर्ज देताना अकृषक सनदेची मागणी केली जात होती. मात्र नियोजन प्राधिकरणाची मंजुरी मिळाल्यानंतर बँकांनी स्वतंत्र सनद मागू नये, असे सरकारने स्पष्ट केले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत सर्व बँकांना सूचना देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अकृषक कर थकीत असलेल्या नागरिकांनाही दिलासा देण्यात आला आहे. या सुधारणेपर्यंतचा थकीत कर वसुलीपासून सूट देण्यात आली आहे. मात्र 2001 पूर्वी किंवा त्यानंतर बिनशेती झालेल्या जमिनींच्या मालकांना शासन निर्णयाच्या तारखेपासून एका वर्षात विहित दराने एक रकमी अधिमूल्य भरावे लागेल. दरवर्षी भरावा लागणारा अकृषक कर रद्द करून त्याऐवजी जमिनीच्या बाजार मूल्यानुसार टप्प्याटप्प्याने एक रकमी रूपांतरण अधिमूल्य आकारले जाणार आहे. तसेच बांधकाम परवानगीसाठी ऑनलाईन अर्जाची सुविधा उपलब्ध राहील. परवानगी मिळताच महसूल विभागाच्या प्रणालीद्वारे 7/12 उतार्यात आपोआप नोंद केली जाईल. मात्र केवळ परवानगी मिळाल्याने भोगवटादार वर्ग 2 दर्जामध्ये बदल होणार नाही. त्यासाठी आवश्यक नजराणा शुल्क भरावे लागेल. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.